लोकसभेप्रमाणे महाविकास आघाडीचा प्रचार यंदा विधानसभेमध्ये चालणार नाही. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हा सूचक इशारा दिलेला आहे.
या 76 सीटा किंवा महाराष्ट्रातल्या 13 सीटा ही आपण कमी मतांनी, कमी फरकाने हारलो. त्यामुळे काही लोक त्या ठिकाणी डमरू वाजवतायत, काही लोक छात्या बडवतायत आनंदाने. त्या सगळ्यांना मी एक सांगून देऊ इच्छितो की फेक नरेटिव्ह एकदा चालतो, तो काही वारंवार चालत नाही. We will bounce back. विधानसभेतही आपण मागच्या वेळेसपेक्षा जास्त जागा घेऊ आणि महानगरपालिकेची निवडणूक कधी येऊ दे, कधी महानगरपालिकेवर मुंबईच्या आपला भगवा फडकणार म्हणजे फडकणारच.